कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील माहेगाव देशमुख गावाजवळील गोदावरी नदीपात्रातून काही वाळू माफिया बेकायदेशीररित्या वाळू उपसा करून तिची चोरटी वाहतूक करत असून कोपरगाव तालुका ठिकाणी माहेगाव देशमुख शिवार गोदावरी नदी पात्रामध्ये विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार पोहोचले असता सदर ठिकाणी काही इसम हे गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करून ती उपसलेली वाळू दुसऱ्या एका ठिकाणी डंपर व ट्रॅक्टरमध्ये भरून वाहतूक करताना दिसले. पोलीस पथकाची खात्री होताच पथकाने छापा टाकला असता पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी हजर असलेले इसम वाहनासह पळून जाऊ लागले. त्यांचा पोलीस पथकाने पाठलाग करून 4 डंपर व 1 ट्रॅक्टर पकडून पकडलेल्या इसमांना पोलीस पथक असल्याची ओळख सांगून त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अर्जुन भाऊसाहेब गुराळे व सदर ट्रॅक्टरचा मालक मीच असल्याचे सांगितले. ट्रॅक्टर चालकाने त्याचे नाव संतोष लक्ष्मण ठमके व मालक अर्जुन भाऊसाहेब गुरळे असल्याचे सांगितले. डंपर चालकाने त्याचे नाव गणपत पंडित पवार असे सांगून डंपर मालक अमोल वसंत मांडगे असल्याचे सांगितले. तसेच डंपर मालकाने त्याचे नाव अमोल लक्ष्मण इंगळे, डंपर मालक रामा कुंदलके आहे असे सांगितले. तसेच डंपरवरील पळून गेलेला चालक व मालकाबाबत पकडलेल्या इसमांना विचारपूस केली असता सदर डंपर चालक व मालक अक्षय शेळके फरार असे असल्याचे सांगितले. वरील प्रमाणे पकडलेली डंपर ट्रॅक्टर त्यांचे चालक व मालक हे माहेगाव देशमुख येथून गोदावरी नदीपात्रातून विना परवाना बेकायदा चोरून वाळूचा उपसा करून ती डंपर व ट्रॅक्टरच्या साह्याने वाहतूक करून तिची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आले. पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे.
तर मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.